नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. एकसंबा बिरदेव यात्रेनिमित्त खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री आणि निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांच्या पुढाकारातून जोल्ले ग्रुपकडून आयोजित भव्य शर्यत मैदानाची जय्यत तयारी करण्यात येत आहे. मलिकवाड माळावर मैदान तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आले. जवळजवळ ते पूर्णत्वास आले. कर्नाटकातील सर्वात मोठी ही शर्यत असणार आहे. मलिकवाड इथं रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या भव्य शर्यत मैदानावर लाखो लोकांची उपस्थिती लाभणार आहे. मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी पाहायला मिळेल. मैदान तयार करण्यासह सर्वच गोष्टी बारीकतेने नजर घालून काम करण्यात येत आहे. अकरा फेब्रुवारी रोजी सदतीस लाखांच्या वर रोख रकमेच्या बक्षिसांचं वितरण करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर सुरू असलेली तयारी अंतिम टप्प्यात आली असून या कामाचं जोल्ले उद्योग समूहाचे इव्हेंट मॅनेजमेंट संचालक विजय राऊत यांनी कार्यकर्त्यांसोबत आज पाहणी करून शर्यत तयारी अंतिम टप्प्यात आली असल्याचं सांगितलं. यावेळी शंकर रेंदाळे, मताब मकानदार, शंकर बाकळे, दर्शन वाळके, ओंकार शिंदे, अण्णासाहेब केरुरे, महादेव गजबर, जगदाळे सर, दुडाप्पा केस्ते, सुरेश जाधव, संतोष कट्टीकर, निवास करजगे, मधुकर मोबगार यांच्यासह एकसंबा आणि मलिकवाड इथले यांच्यासह कार्यकर्ते, शर्यत कमिटी सदस्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
अ, श्री अण्णासाहेब जोल्ले सांसद सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव अंतर्गत अ, गेले वर्षभर हे विविध प्रोग्रॅम अ, सुरू आहेत. त्या अंतर्गतच आज अ, येत्या अकरा तारखेला या भव्य शर्यतीच्या मैदानावर, मलिकवाडच्या भव्य शर्यतीच्या मैदानावर अ, बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि अ, आपल्या सर्वांना माहिती आहे, जोल्ले ग्रुपतर्फे अ, खासदार सन्मान्य श्री अण्णासाहेबजी जोल्ले आणि निपाणीचे आमदार माजी मंत्री सौभाग्यवती अ, शशिकला जोल्ले वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य अ, प्रोग्रॅम, सांस्कृतिक असतील, क्रीडा प्रोग्रॅम असतील किंवा रिलिजियस प्रोग्रॅम्स असतील, असे अनेक प्रोग्रॅम आपण आयोजित करत असतो. त्या अंतर्गतच ही एक विक्रमी अ, बैलगाडी शर्यत या भव्य मैदानावर आयोजित करण्यात आलेली आहे. अ, तयारी अ, अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण आता बघत आहात, अ, सर्व गॅलरी उभारण्याचं काम झालेलं आहे, स्टेजचं काम सुरू आहे. तर आज संध्याकाळपर्यंत सगळं ही कामं अ, संपली जातील आणि या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद देखील मिळत आहे, मिळालेला आहे.
आणि अ, आता अ, पार्लमेंटचं अधिवेशन अ, सुरू असल्यामुळं अ, खासदार सन्माननीय अण्णासाहेब जोल्लेजी आणि वहिनीजी दिल्लीमध्ये आहेत. आज संध्याकाळी येतील आणि शेवटचा हात तयारीचा अ, फिरवला जाईल आज आणि उद्या. आणि परवा प्रचंड प्रमाणात, प्रचंड उत्साहात या शर्यतीचं आयोजन अ, केलं जाणार आहेच. आणि आपणा सर्वांनाच, सर्व शर्यतप्रेमी असतील आणि देशी खेळांना मुख्यत्वे अ, मुख्यत्वे प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं शेतकऱ्यांचा हा आवडता खेळ आहे. बैलगाडी शर्यत ही शेतकरी अ, समुदायाचा आवडता खेळ आहे. तर अ, सर्वांना हे आग्रहाचं निमंत्रण आहे. जोल्ले ग्रुपतर्फे, अण्णा वहिनींच्यातर्फे सर्वांना हे आग्रहाचं निमंत्रण आहे. सर्वांनी अत्यंत प्रचंड प्रतिसाद या शर्यतीला द्यावा आणि ही शर्यत यशस्वी करावी. धन्यवाद.
माझं नाव संतोष चिंतामणी कट्टेकर, मलिकवाड. होणाऱ्या अकरा तारखेला मैदान जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार किलोमीटरचं अंतर आहे. तिथं फिरवण्याचं टायमिंग म्हणजे काय, रंग घेऊन परत गाडी वळवून हा त्या मार्गावर लागायचं ह्यो मैदान आहे. त्या कोपऱ्याला येऊन आत घालून असं ह्या रस्त्यानं वर घालून डांबरीवरनं जाऊन टोटल चार किलोमीटरचा पट्टा हे अंतिम टप्प्याचा आहे. अंतिम टप्प्याचा अंतिम रंग रंगाचा कलर आहे ह्यो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.